खरं तर देर आहे दुरुस्त आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे. एका समाजावर निवडणूक लढली जात नाही आणि विशेषतः ज्या सामाजिक संस्था ज्या असतात त्या सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम करू शकतात, पण त्यांनी निवडणूक लढवायची जर ठरवलं तर मग इतर समाज जे आहेत ते कदाचित साथ देत नाही, हे असंही होतं. त्यामुळे आता मराठे मराठा समाजाचे आमचे जे बांधव आणि भगिनी आहेत हे आता मोकळेपणाने मतदान करतील, निवडणुकीमध्ये भाग घेतील, कुठलाही दडपण राहणार नाही. आणि तसंही जर आपण पाहिलं तर सर्व पक्षातून जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यात वीस टक्के तर समजा आरक्षणामध्ये गेले कमरून आणि एक पंधरा वीस टक्के जे आहेत इतर समाजांना कदाचित तिकीट दिली असतील, परंतु तरी साठ सत्तर टक्के जे उमेदवार आहेत सर्व पक्षांचे हे मराठा समाजाचेच आहेत. त्यामुळे जरांगेंचा निर्णय अतिशय योग्य आहे असं मला वाटतं.
त्यांनी असंही म्हटलंय की जी यादी मागवली होती त्याच्यात मुस्लिम आणि दलित उमेदवारांची यादी न आल्यामुळे हा निर्णय घ्यावा लागतोय.
ठीक आहे, आता त्यांनी शक्य आहे त्यांनी आता म्हटलं त्याच्यावर मी काय बोलणार, परंतु म्हणजे त्यातून परत हाच अर्थ ध्वनित होतो की सर्व धर्मीय आणि सर्व समाजाचा पाठिंबा हवा आहे, हाच जे त्याच्यातून अर्थ ध्वनित होतो आहे. आणि आणखीन काय म्हणाल तुम्ही पुढे?
यादीमध्ये मुस्लिम आणि दलित
हा, मग ते सांगितलं ना, म्हणजे त्यांचं म्हणणं हेच आहे की सर्व समाजाचा पाठिंबा पाहिजे, सर्व धर्मियांचा पाठिंबा पाहिजे. आणि हे पक्ष जे असतात सगळे राजकीय पक्ष, हा त्यांचा प्रयत्न हा असतोच की सर्व धर्मियां सर्व समाजामध्ये काम करणं आणि त्यातून जे आहे निवडून येणं हेच सर्व पक्ष करत असतात.
त्यांनी
साहेब, कुठेतरी जरांगे भरकटले असं वाटतंय का? कारण मागे देखील आपण बघितलं तर.
मला त्याच्यावर काय बोलायचं नाही.
त्यांनी एक असंही वक्तव्य केलंय, सूचक विधान केलंय की निवडणुकीनंतर काय होईल सांगता येत नाही, शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात काहीतरी सुरू आहे.
<laughs> आता आता त्यांना असं सांगता येत नाही तर मलाही काही सांगता येत नाही. <laughs>
सर, जरांगेंनी जरी माघार घेतलेली असली तरी आंदोलन आरक्षणाचं सुरूच राहणार असं देखील म्हटलं आहे.
नाही, आरक्षणाचं आंदोलन हा एक सामाजिक प्रश्न आहे, तो वेगळा आहे. हे बघा, समता परिषदेचं काय काम मी आज करतोय तीस पस्तीस वर्ष, ते एक सामाजिक जे आहे मागासवर्गीयांचा साठी जे काम करणारी एक आमची ती संस्था आहे, ओबीसी साठी काम करणारी संस्था आहे. पण आम्ही निवडणूक लढवत नाही समता परिषदेच्या माध्यमातून, लढू शकत पण नाही.
कारण निवडणूक लढण्यासाठी त्या उमेदवाराने तिथल्या मतदारांचा विश्वास संपादन करायला लागतो, त्यांचं काम खूप करावं लागतं.